नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 28 पाहणार आहोत. यापूर्वी एकूण आपण 27 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ही उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर जा, त्या ठिकाणी प्लेलिस्ट मिळेल. नवोदय 2025 या नावाची प्लेलिस्ट आहे आणि त्या ठिकाणी आतापर्यंत शिकवलेले सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 28 कडे. या पद्धतीने आपण एकूण 300 पेक्षा जास्त उतारे आणि त्याही पेक्षा जास्त सराव चाचण्या घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी माझ्या या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, शाळा, तालुका, जिल्हा आणि वर्ग याप्रमाणे आपण मला मेसेज करावा, कृपया कॉल करू नये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, ओके, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत म्हणजे आवाज क्लिअर येत आहे. ओके, जस्ट मिनिट. हा चला तर विद्यार्थी मित्रांनो, चला गोरे, सोळंके, महाजन, शेळके, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. चला thank you. एकाने यस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने उतारा सोडवल्यास तुम्हाला भाषा विषयामध्ये 100% गुण मिळतील. ओके, आणि या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अभ्यास करा आणि तुमचा सुद्धा नवोदय विद्यालयात प्रवेश निश्चित करा. विद्यार्थी मित्रांनो, चला प्रश्न पहिला तुमच्या समोर, मोराच्या पिसाच्या डोळ्याला पुढीलपैकी कोणत्या रंगाची छटा नसते? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए पिवळा, बी पांढरा, सी निळा आणि डी हिरवा. प्रश्न पुढचा. चला आता कमेंट करू नका बेटा, आता फक्त प्रश्न आणि पर्यायाकडे लक्ष द्या. प्रश्न दुसरा, मोराचे कोणते अवयव निळे असतात? पर्याय ए मान, बी डोळे, सी गळा आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पांढरा मोर कोठे आढळतो? पहा, पांढरा मोर सुद्धा असतो हे आपल्याला माहित असेल किंवा नसेल, परंतु उतारात सांगितलेलं असेलच. तत्पूर्वी आपण प्रश्न वाचूया. पांढरा मोर कोठे आढळतो? पर्याय आहेत A Maharashtra, B Ceylon, C Bharat आणि डी जावा बेट. प्रश्न चौथा, या उतार्यातील चौथा प्रश्न, पिसारा कोणाला असतो? नर मोराला, मादी मोराला, लांडोरीला, सर्व मोरांना. ओके, बघूया आपण या प्रश्नाचं उत्तर नंतर पाहणार आहोतच. आणि या उतार्यातील सर्वात शेवटचा प्रश्न, मोर अंडी केव्हा घालते? ओके, पर्याय ए ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये, बी डिसेंबर ते ऑक्टोबर, सी नोव्हेंबर ते जानेवारी आणि डी जून ते ऑक्टोबर. तर आता विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा उतारा क्रमांक 28. ओके, ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचं त्यांनी घेऊ शकता, उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही. मोराचा गळा, मान व डोळे हे अवयव निळे असतात. पहा, पहिल्याच वाक्यावर प्रश्न विचारलेला होता आणि आपल्याला लक्षात आला असेल, गळा, मान आणि डोळे हे निळ्या रंगाचे असतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या निळ्या रंगावर मधून मधून हिरव्या व पिवळ्या सोनेरी रंगाची झाक मारते, म्हणजे एक चमक असते. झाक मारणे म्हणजे काय? चमक मारते. या निळ्या रंगावर हिरव्या व पिवळ्या रंगाची सोनेरी, पिवळ्या सोनेरी रंगाची एक चमक असते, कधी कधी ते चमकतं. मोराच्या पोटाचा रंग हिरवट काळपट वाटतो. मोराचा जो पोट आहे त्या पोटाचा रंग कसा वाटतो? हिरवट काळपट वाटतो.
मोराचा पिसारा अनेक पंखांचा गुच्छ दिसतो. मित्रांनो, मोराचा जो पिसारा आहे तो अनेक रंगांचा गुच्छ दिसतो. ही पिसे साधारण 20 किंवा त्याहून अधिक असतात, त्याहीपेक्षा जास्त असतात, कुठे कमी असतात, कुठे जास्त असतात. प्रत्येक पिसावर वाटोळा डोळा, म्हणजे वाटोळा अर्थात गोलाकार डोळा असून पिसाचा दांडा पांढरा शुभ्र असतो. जो पीस असतो त्याचा जो दांडा असतो तो पांढरा शुभ्र रंगाचा असतो. पिसाच्या डोळ्याला पिवळा, निळा व हिरव्या रंगाची छटा मारते. पिसाचा जो डोळा आहे तो कोणत्या रंगाचा आहे? पिवळा, निळा व हिरव्या रंगाचा आहे. पिसारा फक्त नराला म्हणजे मोराला. पहा, पिसारा कोणाला असतो? फक्त नराला असतो, लांडोरीला नसतो, म्हणजे मादीला नसतो, लक्षात ठेवा. यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पिसारा हा फक्त नर मोराला असतो, मादीला नसतो. लांडोरीला अर्थात मादीला नसतो. मोराचे घरटे जमिनीवर असून गवताचे केलेले असते. मोराचे घरटे कुठे असते? जमिनीवर असते, गवताचे केलेले असते. थोडंसं वर घेतो. जून ते ऑक्टोबर, पहा यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. जून ते ऑक्टोबर दरम्यान मादी 6 ते 15 अंडी घालते, म्हणजेच लांडोर. ही अंडी खडबडीत असतात. ही अंडी कशी असतात? खडबडीत असतात. सिलोनमधील मोर पांढरा, पहा पांढऱ्या रंगाचा मोर कुठे असतो? सिलोनमध्ये असतो. तर जावा बेटातील मोर हिरवा असतो. पहा, हिरवा मोर आणि पांढरा मोर. मोराचा पिसारा दरवर्षी शरद ऋतूत गळतो. आपल्याला जे पीस मिळतात ते शरद ऋतूमध्ये गळाल्यामुळे मिळतात व वसंत ऋतूत तो पुन्हा येतो. अशा पद्धतीने आपला राष्ट्रीय प्राणी जो आहे, राष्ट्रीय प्राण्यावर आधारित हा उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या घटकावर, वेगवेगळ्या विषयांवर आधारित उतारे आपण घेत आहोत आणि ते तशा पद्धतीने परीक्षेला सुद्धा येत असतात. आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. मोराच्या पिसाच्या डोळ्याला पुढीलपैकी कोणत्या रंगाची छटा नसते? पिवळा, पांढरा, निळा, हिरवा. चला योग्य उत्तर निवडायचंय. कोणत्या रंगाची छटा नसते असं विचारलेलं आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि मगच उत्तर निवडायचं आहे. चला ऋतुराज, व्हेरी गुड.
सुवर्णा, श्वेता, सई गडाख, अपेक्षा, जान्हवी थोरात, देशमुख, सिद्धी, सिद्धांत, सम्यक, व्हेरी गुड बेटा. नेत्रा, व्हेरी गुड. चला श्रेया नारखेडकर, नाव लिहित चला बेटा. विराज गोरे, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. अवनी डी म्हणत आहे, रेणुका बी म्हणत आहे, तनुश्री बी म्हणत आहे, भगत नाव लिहित चला, ए हा पर्याय निवडत आहे. पाहूया विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच. चुकलं तरी हरकत नाही, परंतु कमेंट करत चला. आता योग्य उत्तर पाहूया. मोराच्या पिसाच्या डोळ्याला पुढीलपैकी कोणत्या रंगाची छटा नसते? पिवळ्या रंग. आता कोणकोणत्या रंगाची छटा असते ते पाहूया आपण, म्हणजे आपोआप नसलेली छटा आपल्याला लक्षात येईल. पिवळ्या रंगाची छटा असते का? हो. पांढऱ्या रंगाची छटा नसते. निळ्या रंगाची असते, हिरव्या रंगाची असते. म्हणजेच काय, तर कोणत्या रंगाची छटा नसते? पांढऱ्या रंगाची छटा नसते. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे, संकेत बेटा, पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. वाटलंच तर मी पुन्हा एकदा उतारा तुम्हाला दाखवतो. पिसाच्या डोळ्याला पिवळा, निळा आणि हिरवा, पिवळा, निळा आणि हिरव्या रंगाची छटा असते. पिवळा, निळा आणि हिरव्या रंगाची, परंतु पांढऱ्या रंगाची छटा नसते. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मोराचे कोणते अवयव निळे असतात? पर्याय ए मान, बी डोळे, सी गळा, डी वरील सर्व पर्याय बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला अपेक्षा, श्वेता, जान्हवी, रेणुका, सार्थक, आयुष, श्रेया, अवनी, सिद्धांत, नेत्रा, सम्यक, विराज, ओके, जान्हवी बोंडे, तनुश्री, लावण्य, श्रेया येळवतकर, ओके, आराध्य, सार्थक राऊत, सिद्धी, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी प्रश्न आणि पर्याय लिहून मला ते पाठवत आहेत. तुम्ही सुद्धा प्रश्न लिहित चला, आपल्या आईवडिलांना, शिक्षकांना दाखवत चला. शिवतेज, सई, रुद्र, चला, व्हेरी गुड. सूर्यवंशी नाव लक्षात नाही आलं. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. मोराचे कोणते अवयव निळे असतात? बघूया आपण. मान निळी असते का? हो. डोळे निळे असतात, गळा निळा असतो. म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक डी, वरील सर्व पर्याय बरोबर. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आहेर बेटा, रुद्र सॉरी. प्रश्न वाचताना प्रश्न पूर्ण काळजीपूर्वक वाचा, चारही पर्याय वाचा. संकेत सी म्हणत आहे, परंतु पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. मान, डोळे आणि गळा. तुम्हाला पुन्हा एकदा उतारा मी दाखवणार आहे. पहा, पहिल्याच वाक्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे मान, डोळे आणि गळा हे अवयव निळे असतात. पहा, एवढं स्पष्ट दिलेलं असताना सुद्धा काही विद्यार्थी चुकत आहे, हरकत नाही, लक्ष द्या काळजीपूर्वक. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 3, पांढरा मोर कोठे आढळतो? पर्याय A Maharashtra, B Ceylon, C Java बेट आणि सी भारत आणि डी जावा बेट. चला, योग्य उत्तर निवडायचे. श्रेया नरखेडकर, ओके, पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. Ruturaj, Janhavi, Shweta, Sai, Netra, Siddhi, Avani, very good. Suvarna नाव लिहित चला. सम्यक, आयुष, सार्थक, श्लोक येळवतकर, ओके. रामप्रसाद नाव लिहा. विराज, अपेक्षा महाजन, लावण्य राजपूत, व्हेरी गुड बेटा. सोळंके, देशमुख, रेणुका, अजून गुड मॉर्निंग चालू आहे काही जणांचं. केसाळे नाव पर्याय लिहित चला. नागनाथ नाव, नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला बेटा. चला, सिद्धांत, सार्थक राऊत, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत. पांढरा मोर कोठे आढळतो? महाराष्ट्रात आढळतो असं उत्तरात आहे का? पहा, एखाद्या वेळेस महाराष्ट्रात आढळतही असेल, परंतु उतार्यात तसं सांगितलेलं आहे की नाही हे पाहायचं असतं. सिलोनमध्ये आढळतो का? उतार्यात तसं सांगितलेलं आहे. भारतात नाही किंवा जावा बेट नाही. जावा बेटमध्ये हिरवा मोर आढळतो असं म्हटलेलं होतं आणि म्हणून सिलोनमध्ये पांढरा मोर आढळतो असं उतार्यात स्पष्ट उल्लेख आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पिसारा कोणाला असतो? पर्याय ए नर मोराला, बी मादी मोराला, सी लांडोरीला आणि डी सर्व मोरांना.
चला, सई, सिद्धी, ऋतुराज, श्लोक, श्वेता, जान्हवी, सिद्धांत. ओके, योग्य उत्तर निवडायचं आहे. सोपा प्रश्न आहे, परंतु थोडासा गोंधळून टाकणारा प्रश्न आहे. नेत्रा, विराज, संकेत, श्रिया, ज्ञानेश्वर, अपेक्षा, सोळंके, रफिक. प्रश्न आणि पर्याय पण लिहा बेटा. 10 तोंडे, सुवर्णा, नाव लिहित चला बेटा. आयुष, लावण्य राजपूत, सम्यक, सार्थक, श्वेता, संकेत, रेणुका, श्रिया, शिवतेज. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी आणि ए असं म्हणत आहेत. योग्य उत्तर मी सांगणार आहे. विक्रम, रफिक. पहा विद्यार्थी मित्रांनो, उत्तरात सांगितलेलं आहे पिसारा कोणाला असतो? नर मोराला, फक्त नर मोराला असतो असं सांगितलेलं आहे. मादी मोराला नाही किंवा लांडोरी, लांडोरी म्हणजेच मादी मोर, सर्व मोरांना असतो का? नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. प्रश्न पाचवा सोपा प्रश्न आहे. एखाद्या उतार्यात शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न विचारलेला असतो किंवा एखाद्या उतार्यामध्ये शीर्षकाचा प्रश्न विचारलेला असतो. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. मोर अंडी केव्हा घालते हा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत ए ऑक्टोबर ते डिसेंबर महिना, बी डिसेंबर ते ऑक्टोबर, सी नोव्हेंबर ते जानेवारी आणि डी जून ते ऑक्टोबर. ओके, सार्थक, अपेक्षा, सिद्धी, नेत्रा, सम्यक, ओके, श्वेता, भगत, अवनी. ओके, बरेच विद्यार्थी डी हा पर्याय निवडत आहेत. सार्थक, ओके, देशमुख, गोरख, अहेर का रुद्र. ओके, चला, ज्ञानेश्वर, श्रिया, संकेत, जान्हवी बोंडे, बच्चाव, देवकते. ओके, चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. शिवतेज, साची, सई, संकेत, सार्थक, येळवतकर. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण पाहणार आहोत. मोर अंडी केव्हा घालते या प्रश्नाचं उत्तर अगदी शेवटच्या उतार्याच्या शेवटच्या ओळीमध्ये होतं.
इथं स्पष्ट उल्लेख आहे, जून ते ऑक्टोबर दरम्यान मादी 6 ते 15 अंडी घालते असं सांगितलेलं आहे, जून ते ऑक्टोबर. आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक डी, जून ते. अगदी सोपा प्रश्न. कधी कधी सोपेच प्रश्न चुकत असतात, म्हणून काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक सोडवायचा आहे, जेणेकरून आपल्या मुख्य परीक्षेमध्ये एकही प्रश्न चुकणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचे भाषा विषयामध्ये एकही प्रश्न चुकणार नाही त्या विद्यार्थ्यांचा नंबर हमखास नवोदय परीक्षेला लागत असतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा क्रमांक 28 घेतलेला आहे, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे घेतलेली आहेत. या ज्या पद्धतीने आपण उतारा घेतो, मी तुम्हाला शिकवतो, त्याच पद्धतीने तुम्ही स्वतःला उतारे शिकवत चला. ओके, आणि अतिरिक्त प्रश्न तयार करत चला. तयार केलेले प्रश्न मला पाठवा. चला, बरेच विद्यार्थी काय म्हणतायत की 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर आली. चला, सिद्धांत, दहा तोंडे, गराडे, अपेक्षा, व्हेरी गुड बेटा, सई 5 पैकी 5 बरोबर आले. अगदी प्रामाणिकपणे तुम्ही सांगत आहात. चला, सम्यक, मोतेवार, व्हेरी गुड बेटा. चला, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचे काही प्रश्न चुकले असतील त्यांनी सुद्धा दुरुस्त करून घेत चला. जो चुकतो तोच शिकतो, परंतु झालेली चूक पुन्हा करायची नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा, माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. बरेच विद्यार्थी सुट्ट्या आहेत म्हणून क्लास करत नाहीयेत, परंतु नियमित क्लास करा. जे विद्यार्थी नियमित असतील, सातत्य असेल, त्यांचा अभ्यास चांगला असतो. दररोजच्या चाचण्या ज्या आहेत त्या नियमित सोडवत चला. आपल्या ग्रुपवर ज्या ज्या चाचण्या येतात त्या सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.